सर्वेक्षणात आपण पहिल्या क्रमांकावर आहोत, त्यामुळे हे महापालिकांच्या निवडणुका घेण्याची हिंमत दाखवत नाहीत. हिंमत असेल तर मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्या, मी तुमच्या मतदारसंघातून लढायला तयार आहे, असं आव्हान ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिले. आदित्य ठाकरे रविवारी सायंकाळी शाखांना भेटी देण्यासाठी ठाण्यात आले होते, त्यावेळेला ते बोलत होते. आदित्य ठाकरे म्हणाले की ठाण्यात येतो तेव्हा जुन्या आठवणी येतात. ठाणेकरांनी खूप प्रेम दिले, गद्दार गेले पण ठाणे शिवसेनेचंच राहिले. सध्या खोटे बोला पण रडून बोला अशी नवी फॅशन झाली आहे. रडायचं आणि जे पाहिजे ते मिळवायचं असं अनेक वेळेला मी पाहिलंय. काल देखील ते रडले. तुम्ही शिवसैनिक म्हणून अपयशी ठरलात पण माणूस म्हणून पण अपयशी ठरलात, असा थेट आरोप त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर केलाय. भाजप आता काट टाकेल म्हणून 20 मे 2022ला तुम्ही रडले होते, असंही ते म्हणाले. ज्या व्यक्तीनं तुम्हाला सर्व दिलं त्या व्यक्तीचे वडील पक्ष चोरण्याचा प्रयत्न तुम्ही केलात. तुमच्या डोक्यावरचा गद्दारीचा शिक्का पुसला जाणार नाही, असंही आदित्य ठाकरे पुढे म्हणाले. तुम्हाला जेवढा मोकळा हात दिला तेवढा कुणाला दिला नव्हता, पण तुम्ही विश्वासघात केलात. महाराष्ट्रात नवा उद्योग 2.5 वर्षात आलेला नाही, रोजगार नोकऱ्या उपलब्ध नाहीत. महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला पाठवलेत, मंत्रालय देखील गुजरातला हलवतील. जाहिरातींवर खर्च होतो, तिथे विकास स्वतःचा कंत्राटदाराचा होतो, पण सामान्य नागरिकांचा विकास होत नाही. दुकानदारांकडून वसुली केली जाते. त्यांच्या गावात जाण्यासाठी रस्ता नाही, पण शेतात 2 हेलिकॉप्टर उतरतात. हे शेती पण अमावस्या किंवा पौर्णिमेला करतात, अशी टीकाही आदित्य ठाकरे यांनी केली आहे.
दिसत दाखवला, एक वेगळा उत्साह दिसत होता आणि हे स्पष्ट आहे की इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती यांच्याच मागे लोकांचा आशीर्वाद आहे, यांच्याच सोबत आहे.
आपण जर बघितलं तर
ज्या पद्धतीने तुम्ही दौरे करताय तर ठाण्यात परिवर्तन होईल असं वाटतं?
ठाण्यात म्हणजे आता विचारे साहेब आहेत ते परिवर्तन नाही, पण जे इतर खालचं जे आहे ते नक्की परिवर्तन होईल. देशात आणि महाराष्ट्रात परिवर्तनाचे वारे वाहू लागले.
अजितदादांच्या सभेमध्ये खुर्च्या खाली होत्या, त्याचप्रमाणे बारामतीमध्ये सुद्धा लोक जी भाषण सुरू झाले ते निघून जात होते, काय सांगाल याबद्दल?
मला वाटतं त्यांचं तर बघितलं नाही मी, पण काल आपण पाहिलं असेल जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत तिथून पण लोक त्याच सभेतूनच पळून जात होते, अक्षरशः पळून जात होते. कारण आता सगळ्यांना माहिती आहे खोटं बोलण्याची ही सवय आहे त्यांना आणि रडण्याची सवय आहे, ही महाराष्ट्र सहन करून घेणार नाही. महाराष्ट्र भूलथापांना बळी पडणार नाही आणि खोटं ऐकून घेणार नाही.
सर, आपण मगाशी ज्यावेळी भाषण केलं, पहिलंच भाषण, त्यावेळी पुन्हा एकदा चॅलेंज दिलेलं आहे. याच्या आधी देखील आपण चॅलेंज दिलेलं होतं. आता आपण लढणार आहात का?
नाही, पण समोर चॅलेंज स्वीकारण्यासारखी लोक पाहिजेत. मी त्यांना गेले 2 वर्ष सांगतो की स्वतःच्या पदाचा राजीनामा द्या. आता का निवडणुका जवळ आल्या, 2 वर्षाचा त्यांनी दिला असता तर कुठेतरी मजा आली असती, महाराष्ट्राने देखील पाहिलं असतं, ठरवता आलं असतं. पण आज आपण पाहताय की ना उद्योग खात्यावर चर्चा करण्यासाठी चॅलेंज स्वीकारलंय ना काहीच. आता महानगरपालिका पण निवडणुका 2-2.5 वर्ष घेतल्या नाहीयेत.
तर आपलं निश्चित झालंय का कोपरी पाचपाखाडी ह्या मतदारसंघ लढणार?
मला वाटतं की आपण पाहिलं असेल, प्रत्येक शिवसैनिक आज रस्त्यावर जे जोशात उतरलेला होता, जल्लोष दिसत होता, एक उत्साह दिसत होता, जिद्द दिसत होती, ताकद आहे, ती आपल्याला पुन्हा एकदा ठाण्यात मतदानाच्या दिवशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची दिसेल.
तुम्ही मगाशी थोड्या वेळापूर्वी भाषणात पुन्हा एकदा उल्लेख केला की या आधी सुद्धा गद्दारी करण्याचा प्रयत्न.
मी 2 वर्ष देतोय त्यांना, पण हा ते गद्दारीचं तर सगळ्यांना माहिती आहे, ते शेतीबद्दल पण माहिती आहे त्यांच्या.
सर, आज थाने में दौरा किया है आपने, जिस तरीके से।